राज्यात कुठे किती कुणबी नोंदी सापडल्या आहेत ते आपण सविस्तरपणे बघूया. छत्रपती संभाजीनगर नऊशे बत्तीस, हिंगोली तीन हजार एकशे तीस, जालना सत्तावीसशे चौसष्ट, नांदेड तीनशे एकोणनव्वद, परभणी चौदाशे सहासष्ट, लातूर तीनशे चौसष्ट कुणबी नोंदी, बीडमध्ये तीन हजार नऊशे चौऱ्याण्णव कुणबी नोंदी, धाराशिवमध्ये चारशे एकोणसाठ, अहमदनगरमध्ये सर्वाधिक सत्तावन्न हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी, धुळे जिल्ह्यात एकतीस हजार चारशे त्रेपन्न कुणबी नोंदी, मालेगावात चार हजार तीनशे बावन्न नोंदी, कोल्हापुरात पाच हजार पाचशे सहासष्ट, रत्नागिरीत फक्त एकोणसत्तर, पुण्यामध्ये वीस हजार, सांगलीमध्ये बावीसशे अकरा, सोलापुरात एकवीसशे सत्याऐंशी, जळगावात पंचेचाळीस हजार सातशे अठ्ठावीस. अहमदनगर पाठोपाठ जळगावमध्ये सर्वाधिक कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत.